काही नव्हतं ना वस्तू पडेल ते.
नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील काही गावांना आज पहाटे पावसानं अक्षरशः झोडपून काढलं.
अरे हे काय?
नांदगावच्या लक्ष्मीनगर, मोहेगाव, माणगाव, भालूर, मोरझर या गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. मुसळधार पावसामुळे शेतं पाण्यानं भरून गेली.
काही नव्हतं ना वस्तू पडेल ते वाहूनच गेले असते.
गेल्या वीस दिवसाच्या प्रतीक्षेनंतर पावसानं जोरदार आगमन केलं, त्यामुळे बळीराजा सुखावलाय.
नाही नाही, काहीच नाही. अरे हे काय?
अजूनही काही गावांना मात्र जोरदार पावसाची प्रतीक्षाच आहे.
काही नव्हतं ना वस्तू पडेल ते वाहूनच गेले असते.
नांदगाव भागात ढगफुटी सदृश पाऊस झालाय, त्यामुळे शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे.
नाही नाही, काहीच नाही. अरे हे काय?
एक प्रकारे नाशिकमध्ये पावसाचं हे जोरदार कमबॅक झालंय असं म्हणायला हरकत नाही.
काही नव्हतं ना वस्तू पडेल ते वाहूनच गेले असते. नाही नाही, काहीच नाही. अरे हे.
पावसामुळे अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा पर्यटन स्थळ आता पुन्हा दाट धुक्यात हरवून गेलंय. पावसानं खंड दिल्यानं चिखलदऱ्यात पर्यटकांची संख्या घटली होती, मात्र पावसानं पुन्हा हजेरी लावली आहे. त्यामुळे पर्यटकांची पावलं सुद्धा चिखलदऱ्याकडे वळू लागली आहेत. हिरवळीनं मेलघाटाचं सौंदर्य आणखी खुलून निघालेलं आहे. लहान मोठे धबधबे सुद्धा आता पुन्हा प्रवाहित झालेत.
आई भवानीचा गजर म्हणजे.
आणि यानंतर आणखी काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत सुपरफास्ट. राज्यात लसीकरण पुन्हा एकदा मंदावलंय. मुंबईसह ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडीत लस टंचाईमुळे आज लसीकरण बंद आहे. आठवडाभरात दुसऱ्यांदा बीएमसीकडील लस साठा संपलेला आहे. त्यामुळे सध्याच्या खासगी हॉस्पिटल्समध्ये लस आहे तिथेच पेड लसीकरण होणार आहे. औरंगाबादमध्ये आजही लसीकरण बंद राहील. कोविशिल्ड लसींचा साठा मिळालेला नाही आणि कोव्हॅक्सिनचे एक हजार डोस शिल्लक आहेत. त्यामुळे फक्त चार लसीकरण केंद्र सुरू राहणार आहेत आणि हा उपलब्ध साठा संपला की मात्र लसीकरण पूर्णतः बंद होईल. खासगी हॉस्पिटल्सना एक महिन्याचा लस साठा खरेदीची मुभा देण्यात आलेली आहे. नव्यानं लसीकरण सुरू करणाऱ्या खासगी रुग्णालयांना खाटांच्या क्षमतेनुसार लसींचा साठा देण्यात येणार आहे. खासगी रुग्णालयांसाठी ही नवी नियमावली आता लागू करण्यात आली आहे. मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमधील विद्यार्थी वसतिगृहात दीडशे बेडचं अद्ययावत कोरोना केअर सेंटर सुरू करण्यात आलंय. महापौर किशोरी पेडणेकर यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण झालं. पालिकेनं आशिया फाउंडेशनच्या सहकार्यानं हे कोविड केअर सेंटर सुरू केलंय. सांगलीत कोविड केअर सेंटरमधल्या पोषक आहाराची एका रुग्णाला चटक लागली.
आहे डिस्चार्ज मला मिळालेला आहे, पण मी चिकन खाल्ल्याशिवाय तिथनं जाणार नाही.
त्यामुळे कोरोनामुक्त झाल्यानंतर सुद्धा तो सेंटर सोडायला तयार नव्हता. चिकन खाल्ल्याशिवाय इथून जाणार नाही असा अजब हट्टच या रुग्णांना धरला होता.
आज माझा दहावा दिवस आहे, डिस्चार्ज मला मिळालेला आहे, पण मी चिकन खाल्ल्याशिवाय तिथनं जाणार नाही.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.